नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आपल्या जीवामृत स्लरीचा एक आपण प्रॉडक्ट तयार केलेला आहे. bactoking नावानं आपल्याकडे प्रॉडक्ट आहे. तर याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे की आपला प्रॉडक्ट तुम्हाला काय फायदेशीर ठरू शकतो, कुठं तुम्ही ह्याला वापरू शकता. बघा, आता बरेच शेतकरी जे आहेत आपल्याकडचे ते जीवामृत स्लरी स्लरी किंवा वेस्ट डिकम्पोजर म्हणजे जे छोट्या बॉटलमध्ये कदाचित मिळत असेल तुम्हाला मार्केटमध्ये, असे प्रॉडक्ट आणून त्याला बॅक्टेरियल काउंट वाढवून वाढवून आपल्या पिकामध्ये सोडत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या एक एकरच्या पिकासाठी एवढं जे डिकम्पोजर आहे, पन्नास एम एल असेल, कदाचित पन्नास ग्रॅम असेल, तर एवढं वेस्ट डिकम्पोजर थोडक्यामध्ये किंवा आपले जे जीवाणू आहेत ते आपल्या पिकाला उपयोगी पडत नाहीत, हे समजून घ्या. कारण जे लॅबमध्ये बनवलेले असतात त्याच्यामध्ये खूप भरमसाठ प्रमाणे आपल्याला बॅक्टेरिया जे असतात ते टाकता येतात. पण नक्कीच तुम्ही ज्यावेळी एका एकरसाठी वापरताय प्रॉडक्ट तर कमीत कमी दोन ते पाच लिटर वापरावं लागतं, जेणेकरून त्याचा जो काउंट आहे तो आपल्या पिकाशी मॅच होईल, हे लक्षात घ्या. तर ते आपण आता आपल्याकडे बरेच लोक आहेत की जीवामृत वापरतात, मग ते काय करतील, शेण घेतील, गोमूत्र घेतील, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार पाच ठिकाणची माती आणून टाकतील, गूळ टाकतील, बेसन टाकतील, त्यानंतर बरेच लोक ताक टाकतात, अंडी टाकतात, दही टाकतात. आता हे सगळं करून तुम्ही तुम्ही ते काय करता, तुमच्या पिकामध्ये सोडता. आता बऱ्याच वेळा नक्कीच आता हे चांगलं करणं आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे जिथून काही घेऊन माती टाकतोय आपल्या डिकम्पोजरमुळे, बऱ्याच वेळा ते मातीमध्ये जीवाणू असतात का हे तुम्हाला माहिती आहे काय? तर बऱ्याचपैकी अशा जीवा आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या पिकातल्या एखाद्या माती एखाद्या ठिकाणच्या मातीमध्ये जीवाणू असतीलच याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळं तसं प्रोडक्ट वापरण्यापेक्षा, तसं अंधाधुंदी तुम्ही प्रोडक्ट वापरण्यापेक्षा आमचं मत आहे की तुम्ही एक सायंटिफिकली प्रूव्हन फॉर्म्युला वापरा, ज्याच्यामध्ये आमचं एक प्रॉडक्ट आहे bactoking नावानं आपलं प्रॉडक्ट आहे. आता या बॅक्टोकिंगमध्ये नेमकं काय आहे तर पंधरा प्रकारचे जीवाणू आपण ह्या बॅक्टोकिंगमध्ये फिट केलेले आहेत. लक्षात घ्या, दीड किलोचं हे पॅकेज आहे, दीड किलोचं ह्याला पॅकिंग येतं. आता ह्या प्रॉडक्टमध्ये आपण काय काय टाकलेलं आहे थोडक्यामध्ये, ह्याच्यामध्ये आहे बघा, लिस्ट सांगतोय बघा. ॲसेटोबॅक्टर आहे, ॲझेटोबॅक्टर आहे, पी एस बी आहे, के एम बी आहे, रायझोबियम आहे, त्याच्यानंतर लॅक्टोबॅसिलस आहे, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, बॅसिलस सबटिलिस आहे, त्याच्यानंतर व्ही बी एममधले व्हर्टिसिलियम आहे, मेट्रिझियम आहे, त्यानंतर बिवेरिया आहे, अँपिलोमायसिस आहे आणि त्याच्यानंतर हिरसोटेला. म्हणजे जवळपास आपण ह्याच्यामध्ये पंधरा ते सोळा प्रकारचे जे जीवाणू आहेत टोटल, ह्याच्यामध्ये एक टोटल आपण ह्या प्रॉडक्टमध्ये घातलेले आहेत. खूप चांगलं फॉर्म्युलेशन आहे, ज्या लोकांना जीवामृत करण्याचा खूप इंटरेस्ट असतो आणि खरोखर तुम्ही ह्या जीवामृतचा एकदा वापर करून बघा, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये काय चेंजेस होतात आणि किती फास्ट होतात, किती फास्ट होतात हे शब्द खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा आपण काय करतो, एक हजार दोन हजार लिटर म्हणून बरेच लोक डिकम्पोजर सोडताना आम्हाला आढळतात, पण ॲक्च्युली आमचं मत असं आहे की त्याच्यापेक्षा जास्त काउंट असलेलं जर तुम्ही प्रॉडक्ट वापरला तर तुम्हाला त्याच्या पीक आपल्या पिकामध्ये जास्त उपयोग होईल, नाही का? त्यामुळं तुम्ही ट्राय करा की आमचं एक पॅकेट जे आहे दीड किलोचं, तर ते तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि त्याच्यानंतर होणारे जे बदल आहेत तुमच्या पिकामधले ते नक्की आम्हाला सांगा की नेमकं काय होतं. आता हे पॅकेट जे आहे ते कुठं कुठं वापरू शकता तुम्ही, उसाला वापरा, कुठल्याही प्रकारच्या पिकाला वापरा, ह्याला काही लिमिटेशन नाही आहे. उसाला वापरेल कोण, कोण डाळिंबाला वापरेल, कोण केळीला वापरेल, कोण आंब्याला वापरेल, कोण फळभाज्यांना वापरेल, असं कुठल्याही प्रकारच्या पिकाला तुम्ही हे पॅकेट वापरू शकता. खूप चांगले हे जे बेनिफिट आहेत. ह्याच्यापासून काय होणार आहे थोडक्यात, नत्र, स्फुरद, पालाश हे अपटेक तर होणारच आहे. त्याशिवाय जैविक बुरशीनाशक असल्यामुळं आपल्या पिकामध्ये बुरशी येणार नाही, लक्षात घ्या. नंतर किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, हुमणीचा प्रादुर्भाव होणार नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टीसाठी तुम्ही हा आपला प्रोडक्ट आहे तो वापरून बघू शकता, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा तुमच्या पिकामध्ये होईल. आणि आपल्या ह्या जो प्रोडक्ट आहे ह्याचा काउंट खूप जास्त आहे, दोन गुणिले दहाचा आठवा अंश जवळपास कमीत कमी. हे ॲक्च्युअल ह्याच्यापेक्षा जास्त बॅक्टेरिया जे आहेत किंवा जीवाणू जे आहेत आपण आपल्या या प्रोडक्टमध्ये टाकलेले आहेत. तर तुम्ही हा प्रोडक्ट जो आहे या प्रोडक्टचा एक ट्राय करून बघा. आणि आमच्या वेबसाईटवर हे जो प्रोडक्ट आहे तो उपलब्ध आहे. घरपोच तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी मागवू शकता, तुम्हाला तो भेटून जाईल.